केज मध्ये झुंजार पत्रकार संघाच्या वतीने छत्रपती शिवजयंती उत्साहात साजरी. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत वैशिष्ट्यपूर्ण शिवजन्मोत्सव साजरा. केज तालुक्यात 19 फेब्रुवारी रोजी नव्याने स्थापन झालेल्या व काही दिवसात आपल्या कर्तृत्वाने नावारूपास आलेल्या झुंजार पत्रकार संघाच्या वतीने आज येथील झुंजार पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये स्वराज्यरक्षक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला नवीन अध्यक्ष दशरथ चौरे, उपाध्यक्ष नंदकुमार मोरे, सचिव दत्ता हंडीबाग व केज तालुक्यातील अधिकाऱ्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी केज तहसीलचे नायब तहसीलदार सचिन देशपांडे, पोलीस निरीक्षक प्रदीप त्रिभुवन, तालुका आरोग्य अधिकारी विकास आठवले, तसेच गटनेते हारुण इनामदार, भारतीय मराठा महासंघाचे मराठवाडा अध्यक्ष दत्ता शिणगारे, जिल्हा सचिव विकास सोनवणे, केज तालुका अध्यक्ष पद्माकर सावंत, केज शहर अध्यक्ष नाना हंडीबाग, छावा मराठा संघटनेचे बीड जिल्हा प्रमुख शिवाजी ठोंबरे, केज तालुका क्रीडा संयोजक प्राध्यापक विनोद गुंड, शंभूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष मुकुंद मामा कनसे, बीड जिल्हा शिक्षण संघटना अध्यक्ष संजय इंगळे सर, संभाजी ब्रिगेड केज तालुका अध्यक्ष कैलास चाळक, महिला प्रतिनिधी म्हणून सीताताई बनसोड, संभाजी ब्रिगेडचे केज तालुका सचिव रामराजे गलांडे, शिंदे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे विशेष मनोगत व्यक्त केले.